संदर्भात त्यांना हे कर्ज पूर्ण व्याजासह भरावं लागलं, याचा खरं तर त्यांच्या मनामध्ये मोठा राग आहे आणि त्यामुळेच बँकेला बदनाम करावं, बँकेला त्रास द्यावा आणि मनीष दळवीला टार्गेट करावं हा त्याच्या मागचा उद्देश आहे. राजकीयदृष्ट्या त्यांच्या आणि आमच्यामध्ये अनेक वेळा मतभेद झालेत, म्हणून मी सुरुवातीला पण सांगितलं की जे काही राजकीय मतभेद असतील त्या राजकीय मतभेदांबद्दल आरोप प्रत्यारोप करण्यासाठी बँकेला मध्ये ठेवण्याची गरज नाही. समोरासमोर आम्ही लढायला सक्षम आहोत आणि तेवढी क्षमता आमच्यामध्ये आहे आणि हे आम्ही वेळोवेळी सिद्ध केलं आहे. आणि म्हणूनच आम्ही स्वतःला मी मत न घालता सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने निवडून आलो आणि त्यांना या ठिकाणी पूर्ण प्रचार करण्याची आणि मतदारांपर्यंत पोहोचण्याची संधी असताना सुद्धा 2 वेळा जिल्हा बँकेमध्ये पराभव पत्करावा लागला. आणि म्हणून ही पात्रता जी आहे ही पात्रता जिल्ह्यातल्या जिल्हावासीय जिल्हा बँकेच्या सभासदांनी ओळखली, म्हणून त्यांना दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा सुद्धा पराभव पत्करावा लागला आणि ती पात्रता आमची होती आणि म्हणून राणेसाहेबांनी ही काम करण्याची आम्हाला संधी दिली आणि ती पात्रता आहे म्हणून जिल्हावासियांनी विश्वास टाकून आज 4000 कोटीवरचा व्यवसाय 5 वर्षात फक्त 7000 कोटीवर नेण्यासाठी मदत.